नमस्कार. भारतभूमी ही अनेक साधू संतांनी आणि देवीदेवतेंच्या चमत्कारांनी भरलेली आहे. अशाच महान आणि पूजनीय देवांमधली एक म्हणजेच आपली रेणुका माता. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांमधली एक रेणुका माता ही केवळ देवीच नाही, तर एक महान स्त्री, जिने नारी शक्तीचे, पतिव्रत्याचे आणि मातृत्वाचे सर्वोच्च उदाहरण आपल्या सगळ्यांसमोर मांडलेले आहे. ही कथा आहे सतयुगातील, जिथे धर्म, नीती आणि कर्माचे पालन करणारे लोक या जगामध्ये राहत होते. त्या काळात ऋषी जमदग्नी नावाचे एक खूप तेजस्वी आणि ज्ञानवान ऋषी तपश्चर्येत मग्न होते. त्यांचीच पत्नी म्हणजे आपली रेणुका माता ही एक परमपतिव्रता स्त्री होती. ती अपार सुंदर, गुणी आणि कर्तव्यनिष्ठ होती. रेणुका ही राजा renu यांची कन्या होती. राजा renu हा एक महान राजवंशातील होता, ज्याने आपल्या धर्मात, राज्यात धर्मनिष्ठ, सदाचार, जनकल्याण यांना अग्रक्रम दिला होता. एकदा त्या राजाला योगबलामुळे जाणवले की त्याच्या कन्येचा विवाह हा एका महान ऋषींशी होणार आहे आणि ते ब्रह्मर्षी होतील. त्यामुळे त्यांनी रेणुकेचे शिक्षण, आचरण आणि साधना यांवर विशेष भर दिला. पुढे ती ऋषी जमदग्नी यांच्याशी विवाहबद्ध झाली. ते ऋषी ब्रह्मर्षी वरिष्ठ यांचे वंशज होते आणि ते अत्यंत कठोर तपस्वी देखील होते. रेणुका ही आपल्या पतीची सेवा, आश्रमांची देखभाल करत असे. त्यासोबतच यज्ञकर्मे इत्यादींमध्ये पूर्णपणे रत होती. तिचे पतिव्रत्य इतके प्रभावशाली होते की दररोज नदीवर जाऊन ती एक माठ घेऊन यायची. कोणतेही साधन न वापरता फक्त तिच्या मनाच्या एकाग्रतेमुळे आणि योगबलामुळे पाण्याचा माठ घरी घेऊन यायची. रेणुकेचे पतिव्रत्य इतकं तीव्र होतं की तिच्या मनोबलामुळे मातीचा माठ पाण्याविना न फुटता टिकायचा. ती ते पाणी आश्रमात आणून यज्ञासाठी वापरायची. धर्म, सेवा, श्रद्धा, साधना या सर्वांचा मिलाप इतका विलक्षण होता की देवगणही तिच्यावर प्रसन्न झाले होते. पण एक दिवस नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. एक दिवशी रेणुका माता नदीवर गेली असताना तिला एक गंधर्वांचा आणि राजकुमाराचा खेळता समूह दिसला. काही क्षण ती त्यांच्याकडे पाहतच राहिली. तिच्या ध्यानात किंचित व्यत्यय आला आणि त्या दिवशी तिचा माठ पाण्यात ठेवून पुन्हा बाहेर काढताच आला नाही. ती निराश होऊन घरी परतली. जमदग्नी ऋषींना याचे भान लागले. त्यांनी आपल्या योगदृष्टीने जाणवलं की ती पतिव्रत्य क्षीण झालं आहे. त्यांनी तिला अत्यंत कठोर निर्णय घेतला. तू पतिव्रता राहिली नाहीस, तू त्यामुळे अपराधी आहेस, तू माझ्या आज्ञेने मृत्यूदंडाशी पात्र आहेस, असे त्यांनी सांगितले. त्यांनी आपल्या 5 मुलांना एकामागून एक आज्ञा दिली, तुम्ही तुमच्या आईचा शिरच्छेद करा. चारही मुलांनी आज्ञा नाकारली. त्यामुळे जमदग्नी ऋषींना त्यांना श्राप द्यावा लागला आणि ते निष्क्रिय झाले. पण पाचवा मुलगा परशुराम, जे की विष्णूंचा 6वा अवतार मानले जातात, त्याने वडिलांच्या आज्ञेचे पालन करत आईचा शिरच्छेद केला. ही कृती यथार्थतः एक अग्निपरीक्षाच होती. परशुरामाचे मन अतिशय दुःखी होते. त्याने आपल्या आईचा हाताने वध केला होता, पण त्याने आपल्या वडिलांची आज्ञा देखील पाळली होती. तेव्हा जमदग्नी ऋषी त्यांच्यावर खूप प्रसन्न झाले आणि म्हटले, काय वर पाहिजे माग. परशुरामाने विनंती केली, माझ्या आईला पुन्हा जिवंत करा आणि माझ्या भावांना पहिल्यासारखे म्हणजेच पूर्ववत करा. जमदग्नी ऋषींना हे योगशक्तीने शक्य होतं आणि त्यांनी रेणुका मातेला पुन्हा जिवंत केलं. त्यांच्या भावंडां आणि परशुरामांच्या भावंडांना देखील जिवंत केलं. ती त्या क्षणापासून अधिक तेजस्वी, अधिक शक्तिमान आणि देवी झाली. तेव्हापासून लोक तिला रेणुका माते या नावाने पूजू लागले. या